नमस्कार मैत्रिणींनो, आज बघूया आपण 8 ते 10 कैरींचं लोणचं. तर यासाठी मी हे सर्व पदार्थ घेतलेले आहेत. बघा, राईची डाळ थोडीशी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे. अर्धा कपाला वर असं मीठ घेतलेलं आहे. 1.5 खोंडे लाल तिखट घेतलेलं आहे. बघा, पावशेरचं जे माप असतं त्याच्यापेक्षा जे छोटं माप असतं त्याला खोंडे असे म्हणतात. तर हे 1.5 खोंडे लाल तिखट आणि 1.5 खोंडे राईची डाळ मी घेतलेली आहे. सर्व बाजूने आधी परातीत मीठ पसरवलेलं आहे, त्यानंतर लाल तिखट पसरवलेलं आहे आणि नंतर ही राईची डाळ पसरून घेतलेली आहे. बघा, हा थोडासा हिंग मी घालत आहे. जाड खड्याचा हिंग बारीक करून घेतलेला आहे. तसंच मेथीची पावडर 1 चमचा मेथीची पावडर 2 ठिकाणी घातलेली आहे, एक एक चमचा. 10 ते 12 लवंग, 4 ते 5 वेलदोडे, नंतर काळी मिरी थोडीशी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. बघा, हिंग, मेथी पावडर, लवंग, मिरी, वेलदोडे आणि आता सोप. सोप ही मी 30 ग्रॅम घेतलेली आहे. 4 ते 5 ठिकाणी अशी ही सोप टाकून घेतलेली आहे. तसेच 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत आणि एकीकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे. बघा, हे तेल लवंग टाकून तापलंय की नाही ते बघून घ्यायचं. लवंग वर आले की समजायचं का आपलं तेल तापलेलं आहे. आणि थोडंसं गार झाल्यानंतर या पद्धतीने पळीने सर्व पदार्थांवर अशा पद्धतीने तेल टाकून घ्यायचं आहे. बघा, सर्व पदार्थांवर छानपैकी तेल पसरून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण मीठ घातलेलं आहे, त्यानंतर लाल तिखट आणि त्यानंतर जी राई असते त्या राईची डाळ आपण पसरून घेतलेली आहे. ही राईची डाळ थोडीशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि त्यानंतर लवंग, मिरी, बडीशोप, वेलदोडे, हिंग आणि मेथीची पावडर या राईच्या डाळीवर घातलेली आहे. आणि या पद्धतीने असं सर्व पदार्थांवर मी थोडं थोडं तेल घालून घेतलेलं आहे. नंतर उरलेलं तेल आपण या राई डाळमध्ये मिक्स करणार आहोत. राईची डाळ म्हणजेच मोहरीची डाळ, ग्रामीण भागात राई म्हणतात आणि आपण याला मोहरी देखील म्हणतो. तर 10 ते 12 कैरींचं हे लोणचं आहे. तुम्ही जर नवीन लोणचं करायला शिकत असाल तर या पद्धतीने नक्कीच लोणचं करून बघा. बघा, अशा पद्धतीने तेल सगळीकडे पसरून टाकायचं आहे आणि नंतर हे सर्व पदार्थ छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तेल गरम असल्याने आपला हा मसाला गरम असतो, त्यामुळे लगोलग लोणचं भरायचं नाही. थोड्या वेळ हा खार थंड होऊ द्यायचा आहे. दुपारी हा लोणच्याचा खार करून ठेवल्यानंतर सायंकाळी कैरीच्या फोडी त्यात मिक्स करून बरणीमध्ये भरायच्या आहेत. बघा, हा खार थंड झाल्यानंतर याच्यामध्ये शेवटी हळद पावडर मिक्स करायची आहे आणि हळद पावडर मिक्स करून झाल्यानंतर नंतर कैरीच्या फोडी यामध्ये टाकून लोणचं भरायचं आहे. बघा, मी 1 ते 1.5 चमचा हळद यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि लोणच्याच्या फोडी मिक्स करून आता ही बरणीमध्ये लोणचं भरून घेत आहे. अतिशय सोपी आणि सुंदर अशी ही लोणच्याची रेसिपी आपण बघितलीच असेल. बघा, ज्यांना लोणचं बनविणे अवघड वाटतं त्यांनी सुरुवातीला 8 ते 10 कैरींचं अशा पद्धतीने लोणचं तयार करून बघायचं आहे, म्हणजे आपल्याला शिकायलाही भेटतं आणि सुंदर असं लोणचं खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर बघा, असं हे सुंदर लोणच्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.